नमस्कार, मी अश्विनी. शेतकरी दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. व्हिडिओ जरा डिले झाला आहे, त्याबद्दल सर्वांची मी क्षमस्व. तर मी तुमच्यापुढे एक वक्तृत्व सादर करणार आहे, जे शेतकरी दिवस यावर निमित्त आहे. त्या निमित्ताने मी तुम्हाला हे वक्तृत्व आता सादर करते. तर चला पाहूया. नमस्कार, मी पठाडे अश्विनी दत्ता, डॅश डॅश कॉलेजची विद्यार्थिनी. जगन्माता शारदा वक्तृत्व स्पर्धा आयोजित विषय मांडते, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते जगद्गुरू तुकोबाराय, ज्यांनी आपल्याकडे गहाण असलेली शेतकऱ्याचे सातबारे इंद्रायणीमध्ये बुडवून त्यांना कर्जमुक्त केले. आणि मला आठवतात छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गवताच्या काडीला सुद्धा महत्त्व देऊन खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं राज्य निर्माण केलं. शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, अन्नदाता अशा अलंकारिक शब्दात शेतकऱ्याचे वर्णन केले जाते. शेतात एखादं चांगलं पीक आलं की तो फार आनंदित होतो. त्या पिकाची कापणी करतो. ते पीक येण्यासाठी तो खूप कष्ट घेत असतो. जसं नवीन बाळ घरात आल्यावर आपण त्याची काळजी घेत असतो, त्याचप्रमाणे एखादं रोप वाढल्यावर शेतकरी त्याची काळजी घेत असतो. कधी भर उन्हात तर कधी रात्रीच्या 12-1 वाजेपर्यंत पाणी भरणारा माझा बाप शेतकरी. एवढ्यावरच येऊन तो थांबत नसतोय. लावलेला बीपासून ते मार्केटला माल घेऊन जाईपर्यंत तो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो. मध्ये आलेल्या प्रत्येक संकटाशी दोन हात करून, संघर्ष करून तो पुढे जात आहे. एवढं सगळं केलं तरी कापसाला आज फक्त 6 ते 7 हजार रुपये भाव. कधी 10 हजाराच्या वर भाव गेलाय का? ही आजची वस्तुस्थिती आहे मायबाप सरकार. कित्येक वेळा माझ्या शेतकरी बापाकडं बियाणासाठी पैसे नसतात. बायकोचे दागिनेही गहाण ठेवायला मागे पुढे पाहत नाही तो, कारण शेतात उगवलेलं सोनंच त्याच्यासाठी लाख मोलाचं असतं. साधं मॉल डीमार्टमध्ये गेलात तर तुम्ही त्याची किंमत न करता त्याच किमतीत ती वस्तू घेता आणि शेतकऱ्याच्या कष्टाने पिकवलेल्या कोथिंबीर मालाचे तुम्ही भाव करता. खरंच वाईट वाटतं हे सगळं पाहून. आणि मग तरी म्हणता कसे, आणि मग तरी म्हणता कसे आमचा देश कृषीप्रधान देश आहे. ज्या कृषीप्रधान देशात माझ्या शेतकरी बापाची ही व्यथा आहे, त्याच्या मालाला कधी तुम्ही भाव दिला नाही, मग कसं जगावं हो त्याने?
पण तो कधीच थकत नाही, संघर्ष करत राहतो. मी पाचवीत असताना शिकलेल्या इंद्रजित भालेराव सरांच्या कवितेची ओळ आज मला आठवते. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. पुढे म्हणतात की कष्ट सारे त्याच्या हाती आणि दुसऱ्याच्या हाती माप. मी पाचवीत ऐकलेली शेतकऱ्याची गाथा आणि आज वास्तविकमध्ये असणाऱ्या माझ्या शेतकरी बापाची व्यथा अजिबात बदललेली नाहीये. या लॉकडाऊनमध्ये कोरोनासारख्या महाभयंकर युद्धामध्ये लढत असताना घरी बसलेल्या सर्वसामान्य जनतेच्या घराच्या दारापर्यंत पोहोचून त्यांना आदर पोहोचवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर माझ्या शेतकरी बापाने केलं आहे. आपण डॉक्टरांचे, पोलिसांचे आभार मानले, ऑन ड्युटी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे आभार मानले, मानलेच पाहिजेत. परंतु एकाला मात्र आपण जाणून विसरलो, शेतकरी. होय, शेतकरी. कोरोनाला राष्ट्रीय आपदा मानून सहखुशीने पैसे योगदान करणाऱ्याचे आपण कौतुक केले, परंतु आपल्या 3 एकर शेतातून गोरगरिबाची एक महिन्याची सोय व्हावी म्हणून 1 एकर शेतातून उत्पन्न दान करणाऱ्या साताऱ्यातील शेतकऱ्याला मात्र आपण विसरलो. 1918 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Small Holding India in India in Their Remedies नावाच्या पुस्तकात लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला भरीव स्वरूपात भाव भेटत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा विकास होणार नाही. आज कित्येक मुलांना कमीपणा वाटतो त्यांचा बाप शेतकरी असल्याचा, पण मला मात्र कधीच असं वाटलं नाही, कारण त्यांचा संघर्ष, कष्ट मी जवळून पाहिलाय. आणि माझा बाप शेतकरी आहे, तो जगाचा पोशिंदा आहे, त्याची किंमत, त्याचं असणं कसं काय कमी असू शकतं? साधा पोशाख, साधं राहणीमान, साध्या कपड्यातला भोळा भाबडा शेतकरी बाप माझा, मनाने विचाराने अगदी उच्च असलेला, त्याला तुम्ही कमी लेखता? खरंच वाईट वाटतं अशा प्रकारचे दृष्टिकोनी लोक पाहून. आज सगळं डिजिटल झालं असलं तरी चुलीवरचं जेवण, भाकरी याची चव तुम्हाला कधी या डिजिटल दुनियात पाहायला मिळणारच नाही. आज सगळं ऑनलाईन मिळतं हो, हो ना, अगदी सगळंच. तुमचा तो पिझ्झा, बर्गर सगळं मिळत असेल हो. माझ्या शेतकरी बापाने कष्टाने कमवलेली भाकर चटणी त्या पिझ्झापेक्षाही लाख मोलाचं धन आहे आणि त्याची चव तुम्हाला कधीच ऑनलाईन मिळणार नाही. गावाकडच्या शांत निसर्गरम्य वातावरणात पाहायला व चाखायला मिळेल.
पटतंय का मग? खूप उंच उडा, खूप उंच उडा, चंद्रावर जा, सूर्यावर जा, खूप प्रगती करा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, उंच उंच उडायला शिकवते ही माती, उंच उंच उडायला शिकवते ही माती, त्या मातीला कधी विसरू नका. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग न्यूज दाखवणाऱ्या पैसे कमवा इलेक्ट्रॉनिक मीडियांनो, अहो जरा फिरवा की तुमचे कॅमेरे, अहो जरा फिरवा की तुमचे कॅमेरे ऊसाच्या पाचटीत हाडं गोठणाऱ्या थंडीत ऊस तोडणाऱ्या माझ्या आया बहिणींकडे. दाखवा या जगाला जगाच्या पोशिंदाचे शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा एकदा शेतकऱ्याच्या पोराच्या तुटलेल्या पाट्या, हरवलेली पुस्तकं, नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्याचं पाल्यामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा कोवळ्या हातातली कोयते. लोकशाहीचं मरण दाखवा, कोरडं ठाक धरण दाखवा, भ्रष्टाचाराचं पुरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विहिरीचं तळ दाखवा आणि कर्जाच्या बोजाने शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेलं वळही दाखवा आणि दाखवा शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला माती मोल भाव दाखवा. आणि मग हातात माईक घेऊन हा देश कृषीप्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. माझा शेतकरी बाप खचणारा नाहीये. अर्ध्या भाकरी चटणीतही समोरच्याला देणारा माझा बाप शेतकरी पुन्हा नव्या उमेदीने उभे राहतो, संकटांना सामोरे जातो. म्हणूनच तर मी आज अभिमानाने म्हणते, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. वक्तृत्वाच्या शेवटी मला सांगायला आवडेल की मी माझ्या शेतकरी बापाची कन्या आहे. या सर्व गोष्टी मी रोज अनुभवत आहे. तुम्ही मला इथं माझा विषय मांडण्याची संधी दिली याचा खरंच खूप आनंद आहे. तुम्हा सर्वांची मी ऋणी राहील आणि मनापासून धन्यवाद. तर हे वक्तृत्व तुम्हाला कसं वाटलं आहे मला नक्कीच कळवा. आणि जे विषय मी काही काही मांडलेत ते मी स्वतः लिहिलेले आहेत आणि काही मी नेटवरून शोधून वगैरे लिहिलेत, पण खूप साऱ्या गोष्टी मी स्वतः लिहिलेल्या आहेत. त्या तुम्हाला कशा वाटल्यात, त्या खऱ्या आहेत, त्यामुळं नक्कीच सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.